आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मनाच्या श्लोकाचा अर्थ. संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी मनाचे श्लोक रचले आहेत. ते का रचले, केव्हा रचले याबाबत आधीच्या व्हिडिओत सांगितलेच आहे. तर काही मनाच्या श्लोकांचा अर्थ देखील सांगितला आहे. मनाचे श्लोक एकूण दोनशे पाच आहेत. त्यातील हा तिसरा श्लोक आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. जगातील प्रत्येक व्यक्ती आपला, आपल्या कुटुंबाचा, परिवाराचा चरितार्थ चालवण्यासाठी व जीवनातील अनेक स्वप्ने प्रत्यक्षात पूर्ण करण्यासाठी दिवसभर कार्य, मेहनत करीत असतात. अगदी रात्रीपर्यंत जरी कार्य केले तरी केव्हा नि केव्हा तरी विश्रांतीची आवश्यकता भासतेच. अशा वेळी व्यक्ती झोपतो किंवा निद्राधीन होतो, पण मनात मात्र विचार अखंड सुरू असतात. शरीर थकते, मन कधीच थकत नाही. कार्य करण्याची कृती बंद असल्याने शरीरास आराम मिळतो व पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळपासून दिनचर्या सुरू होते. पण काही व्यक्तींना शारीरिक व्याधी किंवा मानसिक चिंता असतातच, पण काही वेळेपुरता, दिवसापुरता तरी ते कमी व्हावे यासाठी आयुर्वेदिक, ॲलोपॅथी, होमिओपॅथी किंवा कोणते ना कोणते गोळ्या औषधे ते घेत असतात व त्यातूनच कार्य करण्याच्या शक्तीला ऊर्जा प्राप्त होते. अशाच ह्या सांसारिक जीवनाला जर आध्यात्मिक जोड दिली तर मनाला मिळणारा आनंद द्विगुणित होतोच व तो व्हावा, त्याचा अनुभव सर्वांनी घ्यावा म्हणून संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी या श्लोकाच्या पहिल्या ओळीत म्हटले आहे, प्रभाते मनी राम चिंतित जावा. प्रभात, उषःकाल किंवा रामप्रहर या शब्दांचा अर्थ म्हणजे सूर्योदयापूर्वीचा एक तास होय. त्याही आधी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर उत्तमच. ज्या व्यक्तींना, भक्तांना घड्याळाची किंवा मोबाईलवर बेल न लावता देखील जाग येते त्यांच्यावर भगवंताची कृपा आहे. हा आध्यात्मिक शुभसंकेत आहे. तर त्यांचे आरोग्य उत्तम आहे, हा सांसारिक शुभसंकेत आहे. या वेळेचा निश्चितच चांगल्या कार्यासाठी उपयोग करावा, जसे की ध्यान, पूजन, अभ्यास, जप, पारायण, जे जमेल ते जरूर करावे. इतक्या पहाटे जरी जाग आली नाही तरी सूर्योदय होण्यापूर्वी जरूर उठावे. उठल्यानंतर प्रथम अंथरुणातच बसून शांत चित्ताने प्रभू श्री रामांचे चिंतन करावे.
किमान दोन चार मिनिटांची ही कृती झाल्यानंतर काय करावे हे पुढील ओळीत सांगितलेले आहे. पुढे वैखरी राम आधी वदावा. वाणीचे चार प्रकार आहेत. परापश्चंती, मध्यमा, वैखरी. मुखाने प्रभू श्रीरामांचे नाम घ्यावे, प्रार्थना करावी. हे प्रभू श्रीरामा, कालचा दिवस तुझ्या कृपेने उत्साहात आनंदात गेला. आज देखील दिवसातील प्रत्येक कार्यात तुझी साथ कृपा असू द्यावी. त्यानंतर आपली दिनचर्या सुरू करावी. यामुळे मनात एक विचार दृढ राहतो, प्रभू श्रीराम माझ्यासोबत आहेत, त्यामुळे कार्य आनंदात उत्साहात पार पडतात. याचे सांसारिक उदाहरण म्हणजे काही व्यक्ती एखादी गोळी व्याधी दुखणे निवारणासाठी रोज घेतात. त्या गोळीमुळेच फरक पडतो व मी दिवसभराचे कार्य रोज पूर्ण करतो. यात त्या गोळीमुळे फरक पडतो हा विचार मनात दृढ असतो. त्याप्रमाणे सकाळी प्रभू श्री रामांची आध्यात्मिक गोळी राम नामाची जर घेतली तर कार्य उत्साहात पार पडतीलच, कारण यात प्रभू श्रीराम माझ्यासोबत आहेत हा विचार मनात दृढ असतो. हे दिवसभरातील कार्य करीत असताना आचार विचार व्यवहार कसे असावेत, वागणे बोलणे कसे असावे हे पुढील ओळीत सांगितलेले आहे. सदाचार हा थोर सांडू न येतो. सद म्हणजे सात्विक, चांगला, चांगले. आचार म्हणजे कृती. सदाचार म्हणजे धर्मशास्त्राने प्रत्येकाने कसे वागावे याबाबत जे आचार विचार सांगितले आहेत किंवा शास्त्रात वर्णित आहे त्यानुसार कर्तव्य कर्मे व सर्व कर्मे करणे म्हणजेच सदाचार होय. साधू संत ऋषी मुनी सज्जन महात्मे यांचे वागणे श्रेष्ठ असते. ते सदाचाराने वागतात म्हणून आपणास ते वंदनीय असतात. आपण सारे जरी गृहस्थी जीवन जगत असलो तरी त्यातही शक्य तितके सदाचाराने वागण्याचा प्रयत्न तर केलाच पाहिजे. कारण अशा सदाचाराने वागणाऱ्या व्यक्तीस त्याच्या जीवनात काय प्राप्त होते हे पुढील ओळीत सांगितले आहे. जनी तोचितो मानवी धन्य होतो. जनी म्हणजे जनमानसात, लोकात. त्याच्या सदाचारी वागण्यामुळे आदर्श, श्रेष्ठ, सज्जन, सदाचारी होतो. त्याचे जीवन धन्य होते, सार्थक होते. थोडक्यात काय तर अध्यात्मात भक्ती व संसारात सदाचार यांची उत्तमरित्या जोडणी कशी करावी किंवा कशी असावी हे केवळ एका श्लोकात सांगितले आहे व हे मनाला उद्देशून सांगितले. मन शुद्ध झाले की कार्य उत्तम होणारच, हे त्रिकाल सत्य आहे. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.